त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितलं, असे 4 इन्सिडन्सेस आहेत. मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं. मी असेन, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती.
आणि तितकीच मोठी बातमी, परमबीर सिंगांनी केवळ एकच घटना सांगितल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणतात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. मला अटक करण्यासाठी चार चार षडयंत्र रचण्यात आल्याचं फडणवीसांनी आता म्हटलंय. व्हिडिओ ऑडिओ पुरावे सीबीआयकडे याच संदर्भातले दिले असल्याचंही फडणवीसांनी आता स्पष्ट केलंय. अनेक नेत्यांना तुरुंगात टाकण्याचा डाव होता आणि याच संदर्भात षडयंत्र रचण्यात आल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
मी एवढंच सांगेन की त्यांनी मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला. त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितलं, असे 4 इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं. परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि <clears throat> त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही CBIला दिले. आजही आमच्याजवळ अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती, परंतु ते ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला.
Political party, and I have no political aspirations, but allegations or the complaint, I would say rather than allegation, was a true complaint and not made at behest or at instance of anybody.
Sir, in 2021, when you have written that letter as a complaint to Chief Minister, you have mentioned one case of Mohan Delkar, and you told that there are several other cases also in which political pressure was brought upon you to initiate inquiry or FIRs against leaders in opposition of that time. So we can just mention few other things apart from Mohan Delkar's case.
So, where they tried to pressurize me was in different cases, was definitely one was that Mohan Delkar case where I had refused and which
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.